महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी सहा टप्प्यात मतदान पार पडले. सध्या देशातील मतदानाचा केवळ एक टप्पा बाकी राहिला आहे. एक जून रोजी देशात लोकसभेच्या अंतिम टप्प्यासाठी मतदान पार पडणार आहे. त्यानंतर चार जून रोजी देशात लोकसभा निवडणुकांचा निकाल हाती येणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी पाच टप्प्यात मतदान पार पडले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान narendra modi यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी अनेक सभा घेतल्या होत्या. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा असणारे sharad pawar यांनी संपूर्ण महाराष्ट्रात प्रचाराचा धडका लावला होता. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री ramdas athawale यांनी महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत कोणाच्या किती जागा निवडून येतील याबाबत अंदाज व्यक्त केलाय. नेमके ते काय म्हणाले आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रात महायुतीला जोरदार टक्कर आहे, मात्र आम्ही देखील जोरदार लढत दिली होती. महायुतीच्या मुंबईतील सहा जागा निवडून येतील. त्याचबरोबर महायुतीने सर्व जागांवर चांगले उमेदवार दिले होते. महाराष्ट्रात छत्तीस ते चाळीस जण निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. तर देशात तीनशे पन्नास ते चारशे जागा निवडून येतील असा अंदाज ramdas athwale यांनी व्यक्त केलाय. उत्तर प्रदेशात ऐंशी पैकी पंच्याहत्तर जागा महायुतीच्या असणार आहेत. पीएम मोदींच्या चारशे पारचा नारा हा यशस्वी होणार आहे असा आम्हाला विश्वास आहे. उत्तर प्रदेशमध्ये भाजपा आणि इतर मित्रपक्ष मजबूत असल्याचं देखील आठवले यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा पराभव करण्यासाठी पंतप्रधान narendra modi, गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एकत्रितपणे प्रयत्न केलेत असा दावा ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी केला होता. दरम्यान sanjay raut यांच्या दाव्याला ramdas athawale देखील प्रत्युत्तर दिलं आहे. ramdas athwale म्हणाले की nitin gadkari यांना पाडण्यासाठी मोदी आणि शहांनी नाही तर उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांनी प्रयत्न केले आहेत. sanjay raut संपादक आहेत, त्यांना लिहिण्याचा अधिकार आहे, मात्र ते गैरसमज पसरवण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य करत आहेत असं ramdas athwale यांनी म्हटलं आहे. तर येणाऱ्या काळात कोणाच्या किती जागा निवडून येतील याबाबतचा आठवलेंचा अंदाज खरा ठरतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.